बाळा, साडी घेतलीस बाळा?
ओ पप्पांचा येऊ घेतली बाळा मी.
कितवी साडी आहे बाळा? ए बाळा ना, माझी बायको पैसे मागणार नाही.
सहावी. मग तो बायकोचीच कड घेणार की बहिणीची कड कशाला घ्यायची?
मस्त आहे सोड, मला बी आवडली साडी.
मस्त आहे की नाही? मी पण नेसून येतो काय कधी तर, मी पण घालून येतो कधी साडी, मस्त आहे.
ना.
दादा, काल ही आईसाहेब वस्त्रमधनं मी सिद्धार्थला साडी आणायला सांगितलेली, मला पाहिजेत म्हणून.
हम्म.
मग त्यानं तीन आणलेला.
हम्म.
मग ही साडी आणल्या कॉटनची, कॉटन प्रिंट, चांगली आहे, मला आवडल्या.
मग चांगले आहे की.
थांबा बघाय खिशाला. बरं, साडी आणल्या आणि लगेच तुझ्या बायकोने बिल पाठवल्या. मी काय बिल देणार नाही, आता सांगतो तुला.
बिल मागितले कोण तुझ्याकडं?
तुझ्या बायकोने मागितल्या. कोण मागितलंय म्हणजे लगेच बिल करून पाठवायची काय गरज होती काय?
नुसतं बिल दिले असेल, पैसे मागितले काय?
मग द्यायचंच काय म्हणतोय मी, म्हणायचं असू.
अरे बिल ऑडिटला लागते ना, ऑडिट होते बिल एंट्री.
होय.
आता माल आलाय मग तो माल जाणार ना बिलात. आता तू अकाउंट इथं करत नाहीस. आता एखाद्याकडं, आता तुझ्या घरात आम्ही फर्निचर पाठवलं, बिल केलं आहे ना,
हम्म, हम्म. बिल शिल्लक ठेवले रे आपण.
पण केलं ना कोणाच्या नावावर, मग ते तुला दाख.
हम्म. मग ते शिल्लक ठेवून कोणाच्या नावावर फाडायचं रे, लगेच कशाला नंतरचं बिल करून द्यायचं?
आता ते कुणाचं कशाला कुणाचं कशाला काय असतंय ते दिलं बिल, पैसे मागितले काय?
मागितली सिद्धार्थला, म्हणली दीदीनं सांगा बिल दिले आणि द्यायला म्हणून.
काय म्हटले? माझी बायको पैसे मागणार नाही.
मग तू बायकोचीच कड घेणार की बहिणीची कड कशाला घ्यायची? तू म्हणला नाहीस बरं पिंकूकडं पैसे मागू नको म्हणून. अरे साडी काय साडी, कसली साडी आहे बघ, कॉटन. नऊशेला काय येते रे? बहिणीला एक नऊशे साडी दिलास म्हणून तुझं काय बिघडलं?
आणि घे जा की, काय अडचण आहे?
मग बायकोला सांग की तुझ्या बायको लगेच बिल करून पाठवत्या तुझी.
बायको माझे पैसेच मागणार नाही तर. म्हणजे इथं प्रिंट आहे आणि इथं वर्क आहे काय खाली?
हा, साडी काय साडी, खतरनाक साडी आहे कॉटन.
मस्त आहे सोड, मला बी आवडली साडी.
मस्त आहे की नाही? मी पण नेसून येतो काय कधी तर, मी पण घालून येतो कधी साडी, मस्त आहे,
ना क्लासच आहे सोड.
एक नंबर साडी. ओपन कर जरा अशी बघूया ह्याचं ब्लाऊज पीस कसं आहे.
मला काय माहीत. हे शेवट टोक आहे, हे पदर आहे काय?
हे पदर आहे. हम्म.
हे ब्लाऊज आहे का? हो, हे ब्लाऊज आहे, हे ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज आहे प्रिंटमध्ये.
ही डिझाईन बदलल्या नाही इथं,
हां, हे प्रिंट आहे. असू दे साडी, यातली मी अजून एक घेतो.
यात काय कलर आहेत काय अजून?
कलर आहेत की याच्यात अजून.
आणि तू बी काय भावाचं दुकान आहे, बिंदास जायचं आणि घ्यायचं.
मग सांगितलेले मी सिद्धार्थला, सिद्धार्थनं तीन आणलेला.
हां,
तसं तू पण सांगायचं बायकोला, बहिणीने घेतले तर पैसे मागू नको, बिल करू नको.
मागूच नको. तवा सांगितले, तवा सांगितले.
तुला सांगायला येत नाही.
आता ती तुझ्या, आता तुझ्या डोळ्यात ती का खुपते कोणास, तिच्या डोळ्यात तू
उलट मला म्हणू नको.
माझ्या डोळ्यात काय खुपत नाही बाबा कोण.
नाही नाही, तिच्या डोळ्यात ग.
असू दे ग बस, तुला काय म्हणायचं मला कळाले.
अगं खरं तोंडातनं पहिला बाहेर आलं सोड, पण
मालच की मग मी कुठं नाही म्हणाले.
पण डिझाईन काय,
मस्त आहे डिझाईन, एक नंबर.
तुझी चॉईस पण भारी आहे सोड.
तर नशीब ते तर कळतंय.
न दे ना अशी ना नशी ना काय इश्यू नाही, चॉईस भारी. बरं
काय आलं नऊशे रुपये मी देऊ मग तिला?
अरे द्यायचंच का मग तुम्ही? असू दे की, बहिणीने घेतल्या म्हणजे तसंच घे म्हणायला पाहिजे.
तुझा तिचा व्यापार, तुझा तिचा व्यापार. आता तिला तुला काय, तुला पैसे पण घेतले का?
मी देणार नाही.
मग देऊ नको, मी देतो पैसे.
मी सिद्धार्थला कालच म्हणलेले, मी पैसे देणार नाही.
हा, तुला आणि किती साड्या पाहिजे?
काय नको, बस मला एक.
तुला काय तिथं शूज आहेत ते पाहिजे आहेत काय?
देणार आहेस काय?
जॅकेट आहे तू पाहिजे घे.
तुला काय पाहिजे जाऊन तिथं बॅग भरून घेऊन जा.
ठीक आहे ठीक आहे,
तुझ्या पोरग्याला काल सांगितलंय जाऊन घेऊन जा तिथून. विचार त्याला
ओके.
काय सांगितलं तुला.
बॅग भरून घेऊन जा.
आपण काय बॅग भरून घेऊन जायचं नाही.
तुला पाय तेवढं घेऊन जा. जॅकेट आहेत, काय आहे ते, लेगिन्स आहेत. हा
सूट.
मी साडी तू बघितलीस कुठे?
छान आहे.
ह्याचा व्हिडिओच पडला नाही अजून. आणि
ऑनलाईनला मला यानं सिद्धार्थने दाखवलेला.
तुझ्या बी याला जाता आल्यात वाटतं जरा.
अहो, कार्टला असते आईसाहेब वस्त्रमध्ये. व्हॉट्सअपला गेला की तिथं कार्ट आहे ऑप्शन, तिथं आम्ही कार्टला रोज साड्या अपलोड करतोय, मग तिथे दिसतात.
सगळे फोटो आहेतच की.
तिथनं कार्डवरनं डायरेक्ट खरेदी बी करू शकता.
मग साड्या साड्यांचा रिपोर्ट काय आतापर्यंत कमीत कमी पन्नास घेतल्यास म्हणजे काय ए घेतल्यास की काय सांगतेस पिंकी?
एक नंबर. काय घेतल्या नाहीत, चार घेतल्यात खचून, चार चार घेतल्या.
सहा का सात वेळा तर मीच बिल केले पाच पाच चार चार साड्यांचे.
माझ्या मग माझ्या मैत्रिणीनं लई घेतली साड्या.
मग रिपोर्ट काय?
एक नंबर साडी, एक नंबर,
हा इथे कॅमेऱ्याच्या अँगलमध्ये येऊन सांग.
एक नंबर साडी. एक
हा पैसे द्यायला नको काय नको, ते आमचं ॲडव्हर्टाईज तर करायला नको ब्रँडेड. ती चेन तेवढी दे मला पिंकी, हीच की असंच दे.
ए कुठली चेन? काय संबंध नाही बा, आम्ही काय नाही नाही
वाप वापरायला ते प कायमची नवा तात्पुरती तात्पुरती वापरायला द्यायला तुझा जीव वर खाली व्हायला लागलाय.
नको. चीनवर सगळ्यांचा का डोळा? आईचा डोळा, तुझा डोळा, सगळ्यांचा का डोळा आहे चीनवर माझ्या?
ती चेन कोणाची आहे तुला माहित आहे?
माहित आहे मला, माझ्या बाबाचे.
माहित चेन माहीत चेन आहे.
काय नाही, बाबाची चेन आहे. नाही, तुझी चेन नाही आहे का बस.
बाळ बाळ बाळा, साडी घेतलीस बाळा?
ओ पप्पांचा येऊ <laughs> घेतली बाळा मी.
कितवी साडी आहे बाळा? ए बाळा नाराज होऊ नको बाळा.
सहावी.
<coughs> दहावी साडी जरी झाली तरी पैसे मागत नाही बाळा. बाळा तू बिलाची काळजी करू नको बाळा. बाळा ए बाळा,
ए गबस, मी बिलाची काळजी करणार नाही, मी पैसे पण देणार नाही गबस. आणि चीन काय मागू नकोस.
मी चीन अरे ब
मला ज्यावेळी वाटते त्यावेळी माझं मी पप्पाला परत देतो मी चीन.
एक चार दिव पाच सहा दिवस देखील वापरायला.
बस. परवा काय ऐकला नाहीस?
गावाला जाणार आहे चार पाच दिवस.
परवा ऐकला नाहीस?
काय
मम्मी मागाल ती चीन दे म्हणून. पप्पा काय म्हणले, काय संबंध आहे, माझ्या पोरगीनं घातल्या माझ्या, बसायचं.
काय संबंध आहे? बरोबर.
दित्या की तिला पाहिजे तेव्हा देते, मी काय घेऊन जाणार आहे वे?
मी मागाल नाही परत. अगं मी परत दे म्हणाल नाही तुला. चार पाच दिवस आता मी पुण्याला आणि मुंबईला जाणार आहे.
अजून जाणार आहेस ना, जाताना सांग देतो काढून.
उद्याच की सकाळी.
मग आहे की अजून संध्याकाळपर्यंत वेळ आहे, टेन्शन घेऊ नको, देतो जाऊन.
आता संध्याकाळपर्यंत तू काय करणार ठेवून?
गळ्यात घालणार आहे.
वापरला असो ना एक आठवडाभर. पप्पा आले की राहू दे चेन बिन, काय नको मला. कसं बघत जातात बघ की वाघ डारकाळी फोडल्यागत.
नाही ग बस, वाघच आहे माझा.
हम्म. बर, मला एक सांग, म्हणजे अंदाजे माझी शपथ घे, अंदाजे किती साड्या घेतलीस
हम्म. हम्म. तुझी शपथ एक सात घेतलो साडे अंदाज.
अंदाजे? पुढं मागं दोन चार.
नाही नाही घेतलो नाही सात.
तुला त्यातलं कितीचे पैसे?
त्यावेळी इथं दुकान होतं त्यावेळी घेतलेलं दोन.
तेच की चालू झाल्यापासून का?
सातच घेतलोय, काय घेतलो नाही.
हां, आणि कितीचे पैसे दिलीस?
एकाच पण दिलं नाही.
मग आता तू मला सांग, एका ह्याचं मागल कधी पैसे?
दिलोच नाही तर दिलो नाही तर दिलं नाही.
हे बिल ट्रान्झॅक्शनला बिल बनवले असेल फक्त,
अरे तिने मी घेतल्यापासून बिल मागितलं खरं मी दिलोच नाही.
म्हणजे मागच्याच वेळी बिल द्यायचं नाही आपण पैसे.
मागत्या खरं मी दिलोच नाही बिल. मग देणारच नाही आणि भावाच आहे माझ्या, मी का देऊ?
हां बरोबर,
हाय तिचं पण खरं माझ्या भावाच आहे ना सख्या.
घेत नाही म्हणून सांगायचं.
तसं काय बोलणार नाही मी.
आणि पाहिजे ती साडी घेऊन जातीत नाही. किती पाहिजे तुला अजून?
काय नको बास, मला ही आवडल्या म्हणून मी घेतल्या ही, त्या पैसे देतात.
तुझ्या मैत्रिणीसने? नाही नाही, चुकून लागलं तर काय
काय नाही, काल फोटो पाठवायला सांगितलेलं पियाला, पाठवले तिने.
पाठवल्या. ठीक, पियाच पैसे येतात ना?
हे ती देत्या
नाही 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 आलं तरी चालतंय, पण तरी पण इच्छा.
सग देत्या ती मैत्रिणी माझ्या सगळ्या. मी सांगितले कोण घेताय त्यांचं त्यांचं जीपे करा म्हणून, देतात त्यांनी.
पण मला पण आवडली साडी. एक कविताला घेऊन जातो असली. ह्यात आणि कलर कुठला आहेत? किती कलर आहेत रे
चार कलर आहेत.
ह्यात? जरा ग्रे शेड आहे काय?
ओपन कर की साडी ती. काठ मस्त आहे त्याचं, काठ एकदम ब्रॉड आहे.
हे काट म्हणायचं काय?
हा हे काठ,
एवढं मोठं काट म्हणायचं काय? हे जरा काट दाखव हे.
त्यामुळे त्यामुळे साडीला लुक मस्त येणार.
नाही, ते गोल्डन ते वर्क दिले की नाही त्याच्यावर.
हम्म कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
आई देवा परमेश्वरा, विठ्ठला पांडुरंगा, उचल रे बाबा आणि टाक सात आठ हजार कोटी.
हम्म.
हे आता घेतल्या ह्यो कलर काय, हे मस्त वाटते पिंकी, तुला ह्यो चांगला दिसणार.
नको मला मला ह्योच आवडलाय.
हे काय काळा, हे भारी दिसते सोड.
हम्म, हीच छान वाटते मी घेतलेली.
ही मस्त आहे, ही ही देतो कविताला एक. हे वर्कमुळं भारी वाटतं. हे हे जे वर्क आहे की नाही हे हे हे
हम्म. वर्क आणि मेन काठ मोठा आहे त्यामुळं, कारण बायकांना काठ मोठा आवडतात.
आणि कॉटन आहे ना,
कॉटन आहे.
जाताना आता साडी घेऊन जायला पाहिजे.
आणा का साडी माझी?
ही नव ग, ही ठेव तुझ्याकडं.
हा झालं.
झालं, ही ठेव तुझ्याकडं. किती नऊशे रुपये म्हटले का?
जा, देणार नाही मी नऊशे.
बाळा साडी हवी आहे बाळा, घे ना बाळा.
साडी घेतली मी आणि तुला सांगून घेतली.
काय आयुष्य, साठ वर्षाचं आयुष्य, काय पैसे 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 लावल्यास.
तू लावू नकोस, तू पैसे पैसे लावू नको ग.
साठ वर्षाचं आयुष्य, अगं साठ वर्षाचं आयुष्य जाता जाता मरता मरता, ऐक की, जाता जाता मरता मरता हे दुकान तुझ्या नावावर करून जाईन मी.
किती पैसे घे. असं बहिणीला तू म्हणाय पाहिजे स्व इच्छेनं, स्व इच्छेनं तू.
तू काय काळजी करायल्यास, तू काय काळजी करायल्यास.
नको बाबा, मला काय नको.
बायकोचा फोन आलाच की. तर ही होती आईसाहेब वस्त्रमधली साडी, नऊशे रुपये. तुम्ही पैसे देऊन घ्या. सगळ्याच बहिणी तुटून पडशील. सगळ्या बहिणींचं काय मला सहस व्हायचं नाही. रामकृष्ण हरी.